Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर आज तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे मी कालच्या व्हिडिओ सांगितलंच होतं की Bornan आहे म्हणून. तर आज आहे Bornan युएनचं, प्लस माझं हळदी कुंकूसुद्धा आहे. सगळ्या लेडीज येणार आहे, माझ्या मैत्रिणी, आणि गेम वगैरे पण ठेवलेला आहे मस्त फन म्हणून. तर त्याच्यासाठी चालू आहे म्हणजे सकाळपासून धावपळ. सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे, जेवणसुद्धा झालं माझं. आणि युएन बसवून पाण्यात झोपून दिलं मस्त. त्याला पाळण्यात टाकलं मी. पाळण्यात कधी झोपत नाही तो, आता त्यांनी पाळण्यात झोपणं बंद केलेलं आहे. पण अचानक त्याला झोप लागून गेली, खूप चांगलं झालं तो झोपला, म्हणजे कामं होतात पटापट. आता तो झोपलेला आहे, मी पटापट आवरून घेते. तर सगळ्यात आधी बायकांना सांगायला जायचं होतं. मी बायकांना मगाशीनच सांगून आलेली सकाळी, पण ज्यांचे नंबर आहे त्यांना आता कॉल करते, युवेन झोपला आहे तर, आणि पटापट आवरायला घेते. तर सगळं तुमच्यासोबत शेअर करण्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण बघा. हे बघा, हा पेपर आहे आणि याच्यावर मी Bornan असं लावत आहे. तर हे काय केलं होतं मी, जे ग्लिटरचे जे पेपर असतात ना, जे असे सिक्वेन्सवाले जे पेपर असतात ना, तर त्या पेपरला चमकीचे ज्या पेपर होते त्याच्यावर असं Bornan लिहून लिहून घेतलं होतं मी. आणि त्याच्यावर आता हे बघा असं करून कट करून घेतलं आणि ते एक एक करून चिपकवत आहे. हे रात्रीच मी कापून ठेवलं होतं आणि आता याला चिपकवत आहे मी पेपरवर. याच्यावर मी असं तयार करणार आहे पतंगी वगैरे लावून छोट्या छोट्या डेकोरेशनसाठी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, डेकोरेशनसुद्धा तुम्ही पण शिका माझ्याकडून डेकोरेशन करायचं. गंमत करताय, मला काय एवढं चांगलं डेकोरेशन वगैरे येत नाही. डेकोरेशनमध्ये माझा नवरा हुशार आहे, पण त्यांना वेळ नाही आहे, तर मीच करत आहे. आणि नेहमीप्रमाणे प्रोग्राम म्हटलं की लेट होतंच, किती लवकर केलं तरी. तर वेळ झालेला आहे मला, मी बायकांना सांगितलं आहे, तर त्या येतील लवकर लवकर. आणि माझ्याकडे 2 तास आहे, 2 तासामध्ये डेकोरेशनसुद्धा करायचं आहे. बंद कर, बंद कर. तर हे बघा, मी इकडे मस्त असे चॉकलेट सजवून ठेवलेले आहे, सगळे काढून ठेवलेले आहे, सजवून नाही ठेवलेले आहे. आणि थोडेफार पहिलेचेच लॉलीपॉप होते आणि हे मोठे कॅडबऱ्या आहेत पर्कच्या, त्या ह्याच्यात ठेवलेल्या आहे. आणि हे पॅकेट तसंच ठेवलेलं आहे, म्हटलं ज्या मुलांना मिळाले वगैरे नाही तर त्यांना द्यायला म्हणून. आणि इथे हळदी कुंकाचं वगैरे काढून ठेवलेलं आहे मी. हे बघा असं हळदी कुंकाचं, त्यानंतर तिळगुळ काढून ठेवलेलं आहे, आरतीचं ताट काढून ठेवलेलं आहे. आणि अजून बाकी सगळंच व्हायचं आहे. आणि यांना म्हटलं थोडी लायटिंग लावून द्या आणि बाकीचं मी करते म्हटलं. आणि इथे बघा मी हे बोरणांचं हे बनवलेलं बघा, पतंगी लावलेलं आहे त्याच्यावर. कसं वाटत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. वाळासाठी ठेवलेलं आहे, फेविकॉलने चिपकवलेलं आहे तर. आणि इथे चालू आहे आता धावपळ अशी.
बघा एवढं लावलेलं आहे मी अजून पण. हा मागचा आपला पडदा का दिसत आहे?
मागचा पडदा दिसणार नाही.
दिसून राहिला तो मागचा व्यवस्थित, व्हाईट नाही दिसत आहे. इथे खाली स्टूल ठेवलेले आहे. स्टूलवर थालपोच ठेवून त्याच्यावर आता मी सगळं डेकोरेट करणार आहे. जे वाणाचं वगैरे सामान आहे ते सगळं याच्यावर ठेवायसाठी मी असं इथे सजावट करणं चालू केलं आहे माझं.
कोणाकोणाला बोलावलं?
झालेलं आहे. आता रांगोळ वगैरे काढायची आहे. डेकोरेशन काही एवढं खास झालं नाही माझं घाई गडबडीचं. तर बघा असं लाईटिंग लावून बघायची का. हे बघा मी इथे काढत आहे रांगोळी आणि माझ्याकडे रांगोळी अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी ठरवलं की थोडं धान्य वगैरे असं करूनच करायचं बा म्हणून. आणि बाहेर काढायला काही हरकत नव्हती. बाहेर समोरचं मेन डोअर जे आहे ना तिथे नेमकी जागा कमी आहे, त्याच्यामुळे तिथे नाहीच काढायची म्हटलं. खूप कमी जागा आहे, म्हणजे पाय ठेवायला पण चालताना मोडू शकते, म्हणून मी इथेच काढत आहे, मुलं मोडतात म्हणून. तर म्हटलं घरातच एका कोणत्यात काढा. तर इथलं सगळं काढलेलं आहे त्याच्यामुळे. तर बघा अशी सिंपलशी रांगोळी काढत आहे. मला असं वाटते हे न करताना मी हे ठेवायला पाहिजे हो ना. तर मला वाटत आहे हे माझ्या बहिणीचं आहे, तुम्हाला माहीतच असेल तर.
की
हे तिच्या Bornan सॉरी काय म्हणतात त्याला, पहिल्या संक्रांतीचं आहे. तर तिने मला दिलं होतं, म्हटलं दीदी तुला डेकोरेशनला वगैरे कामी पडू शकते. तर हो मला खरंच कामी पडलं. हे इथंच लावते मी आता याला. तर असं डेकोरेट करते इथे मी रांगोळी न विसरता 1 मिनिट. तर हे बघा मी ते काढूनच टाकलं. मला असं वाटत आहे, मला एकदम आठवलं, पहिले आठवलंच नाही की हे आहे माझ्याकडे, म्हणून मी ते काढून टाकलं सरळ सरळ. आणि हे हलव्याच्या दागिन्यांचं ठेवलेलं आहे. तर आता याच्या भोवती फुलांचं वगैरे करते मी डेकोरेट. तर हे बघा मी इथे छान सजवून ठेवलेलं आहे हे वाणाचं. त्यानंतर हे जे गिफ्ट आहे ते द्यायचे ते इथे करून ठेवलेलं आहे. हे लाईट्स मी नंतर लावून घेईल. आणि जास्त काही इथे मला मिळालं नाही, ऊस वगैरे जे मिळालं ते इथे मी ठेवलेलं आहे. चिरंजीचे दाणे वगैरे, हलवा जो म्हणतो तो आपण, बोरं वगैरे. आणि इकडे असे चॉकलेट्स वगैरे सजवून ठेवले. आणि युएनला ही माळ घालायची आहे. तर ते बघा हे असं मी सजवून ठेवलेलं आहे इथे. सांगा कसं केलं आहे मी डेकोरेशन. आणि हे असं डेकोरेशन युएनचे फोटोज पण लावलेले, बलून्स लावून घेतलेले थोडंसं. आणि एकटी असल्यामुळे खूप धावपळ आहे. आणि पसारा बघा माझा हॉलमध्ये किती आहे, सगळं आवरायचं आहे. आणि हे बघा इकडे रांगोळ माझी डन आहे, ते काढली मशी सिम्पलची रांगोळ. हे कॅन्डल्स आहे, जे फ्लावर दिसतंय तुम्हाला, हे कॅन्डल्स आहे हे. तर हे कॅन्डल्स मी थोड्या वेळाने लावून घेईल. तर आता मी हे सगळं आवरून घेते, हे उचलून घेते व्यवस्थित, झाडू वगैरे मारून घेते, गालेच्या वगैरे टाकून घेते आणि तयारी करते. तयार झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि युवेन अजून झोपूनच आहे. तर इकडे मी रेडी झालेली आहे अशी. तर ही साडी बघितलीच असेल तुम्ही, माझ्या बहिणीच्या हळदीत घातली होती मी. युवेनला आधी दुसरा ड्रेस घालून दिला होता, नंतर कचकच होत होतं ब्लेझरनी म्हणून हे घातलेलं आहे. आणि वरचं पण त्याचं वेस्टकोट ब्लॅक कलरचंच आहे. युवी से हाय. हां, आणि इकडे माझ्या मैत्रिणी पण आलेल्या आहे, युवेनचे फ्रेंड पण आलेले आहे. हे युवेनचे सगळे फ्रेंड आहे आणि या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहे. आणि विदर्भ, हे पण विदर्भातल्याच आहे. आणि या सगळ्या आम्ही महाराष्ट्रीयन मैत्रिणी आलेल्या आहे माझ्या. अजून बाकीचे यायचे आहे, चालू आहे हळूहळू येणं. आणि आमच्याकडे बाया खूप लेट येतात, <laughs> तरी लवकर सांगितलं होतं मी. तर हे बघा असं लावून ठेवलेलं आहे मी इथे. इथे सगळ्या बाया यायच्या होत्या, पण या बऱ्याच वेळच्या बसल्या होत्या, तर म्हणून म्हटलं यांना हळदी कुंकू तिळगुळ वगैरे देऊन द्या कमीत कमी तोपर्यंत. आणि जे Bornan आहे युवेनचं ते सगळे आल्याशिवाय चालू नाही करणार आहे, तर त्यांची वाटच बघत आहो आम्ही. आणि सोबत सोबत चालू पण करून दिलेलं आहे मी सगळ्यांना हळदी कुंकू तिळगुळ वगैरे देणं, आणि बाकीचं नंतर करेल सगळे आल्यावर.
हाँ, बैठ के पूजा हो रहा है ना तो
हे घे पिल्लू. कोणाचा?
हाँ.
अव काव म्हणा जरा.
मैं आपको ले लूंगा, मैं यूं भी दूंगा। माँ, ये के तो काटा है।
हाँ हाँ.
माँ, मैं नहीं गाऊंगा।
नहीं.
मेरा
सुन सुन, हाँ तीखा है. हाँ, ठीक है. हाँ हाँ.
गाना है।
शांत आहे हा खूप.
अरे
ये देखो, ये देखो, देखो, देखो.
घरी सगळे शेर असते, पण बाहेर तरी शांत आहे. बाहेर ठीक आहे.
जास्त पाजीपणा करू नका. बंदूकच घेऊन फिरून त्याला पहिरेदारी करून राहिलो.
दो दे, मैं रख देती हूँ. दे.
युवी करा ना, 5 जणी भाऊ करा.
फटाफट.
करा ना.
नाही, तुम्ही दिसत नाही त्याला, आवाज द्या त्याला.
युएन आहे मी इथे. आहा, युएनचा बर्थडे.
हा, द्या ना ते
युएनचा युवीचा बर्थडे आहे, युवीचा बर्थडे आहे.
हॅपी बर्थडे. आमची बहीण आहे.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, मग करते. हा हा, करते पाच मिनिटं.
बस बस बस.
हा.
हा, उचला सगळ्यांना. रुही, ये समोर ये, ये चॉकलेट पकडायला ये पटकन.
जा ना, जा फोटो जा.
हे डोक्यावर लागलं म्हटलं.
जा ना, जा. दीदी आहे ना, ए रुहीला घे ग. घे की.
ए जा रुही, चॉकलेट घेऊन
की आहे तुझी काय गडबड तुझी. रुहीला इकडे दे. दोन भेटली का तू?
खाली बस, ये, खाली बस.
काय करू मोबाईल हिच्याकडे हातामध्ये द्यावं एक.
लॉलीपॉप कोणाला पाहिजे? Lucky draw.
Riya, Shreya, खाली बसा.
संपले. गोळ्या पण उठाव ये जल्दी जल्दी. किती हुशार आहे पूर्ण तिळाच्या वड्या घेणे. अरे, हे पण तर चॉकलेटच आहे. उठाव, पकड. हे घे, दादाला दे. रडू राहिला का?
नीचे भी, पैर के नीचे भी है ना.
कोण राहिले?
त्या दिवशी गेलं नेमकं.
लावलं का हळदी कुंकू?
हो, लावलं गेलं.
हॅलो. हां हां, जा.
मी सगळ्यांना विचारणार आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा तुम्ही नावं सगळ्यांचे घेणार आहे मी नाव. मी सांगते ना, सगळ्यात आधी मी सांगते, मग तुम्ही.
माझंच पाहिजे.
नाही म्हणत ना.
हा का?
संपले चॉकलेट.
तिथं बस आंटी जवळ, आंटी आहे.
उखाणे घ्यायचे ना, हे वाण देऊन झालेलं आहे. सगळ्यात पहिलं उखाणं मी घेते. तर नाव घ्या, नाव घ्या, नाव कोणाचं घ्यायचं? नवरोबाला शेवटी बाबूच म्हणायचं. हळदी कुंकाच्या दिवशी जमल्या आहे सगळ्या मैत्रिणी. अनुप माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्मिणी.
मणी तोडले, काळे मणी तोडले, निलेश रावांसाठी घरदार सोडले. नाही, मला नाही.
असं कसं? अरे नाही, चला नाव घ्या. नाव घेतल्याशिवाय सुटका नाहीये. बरं ठीक आहे. हा.
महादेवाच्या पिंडीला बेलवाती वाकून संभाजीचं नाव घेते तुमच्या मान राखून.
लहानपणी आम्ही खेळताना हेच घेत होतो.
आता लक्षात नाही ना.
ताई, उखाणं पाठ करणं चालू आहे इकडे. घे.
सोन्याच्या अंगठीवर नागाची खूण, बालाजीरावांचं नाव घेते गायकवाडांची सून.
वा, खूप छान. सर्च करणं चालू आहे इकडे. बरं घ्या, सर्च करा.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, रावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
एक गुलाबाचे फूल
दिसायला ताजे, नितीन रावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
छान.
अक्कलकोटचे गजानन, शिर्डीचे साई, राहुलचं नाव घेते वीरची आई.
हा. वा, खूपच सुंदर. क्लॅप्स पण करा आणि थोडं शांत पण राहा. वीरची आई, छान घेतलं.
हिरवीगार झाडं नदीच्या काठी, अमृतरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
हा. वा, झालं पाठ. <laughs> पाठ झालं. अरे विदर्भाचे आहे ना तुम्ही, पाठ करा ते गुगल. बापरे, इकडे पा, एवढं पाठांतर झालं. कोणाचं पाठ झालं म्हणते बा यांचं पाठांतर करून.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सुखदेवरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या वेळी.
वा, छान पाठ करून छान घेतलंय.
चांदीच्या दिव्यात तुपाची वात, साथ मिलो जन्म जन्म जन्मांतर साथ.
एवढं पाठ करूनही चुकलं.
चांदीच्या दिव्यात तुपाची वात, तुषाररावांचा मिळो साय, जन्म जन्मांतर साथ.
मी घेतला होता. आहे आहे.
भाजीत भाजी मेथीची, विठ्ठलराव माझे प्रीतीचे.
प्रीतीची.
फौजी आहे देशाच्या पाठीचा कणा.
हा.
सतीशरावांचे नाव घेते, भारत माता की जय म्हणा.
म्हणा भारत माता की जय.
अहो, ह्या विसरल्या ना आमच्या शेजारी.
कोणता पाठ करत आहे ना त्या ताई? बोला, झालं पाठ?
नाही झालं.
नाही झालं? झालं तुमचं? घ्या.
चांद सूर्य ढगात इंद्रधनुष्य मगात, सुभाषरावांचा फोटो भारताच्या.
तर आता आपल्याला गेम खेळायचा आहे. हा गेम असा आहे, हे बघा, हे आहे राजमा आणि ताट आणि बांगडी. मी यांच्या डोक्यावर ठेवेल हे ताट, पण ही बांगडी मी माझ्या मनाने कुठे ठेवेल, पण हे राजमा हे टाकेल त्यांच्या हाताने न बघता मागच्या साईडने. म्हणजे कसं सांगते मी, अशी खाली राहील असं टाकेल. बांगड्यांमध्ये गेली पाहिजे राजमा. ज्याच्या बांगडीत जास्त राजमा जाईल तो विनर, त्याला गिफ्ट पण आहे. ठीक आहे? सॉरी, मराठी सांगितलं म्हणून कळलं नाही. सुन लो, थाली रखूंगी आपके ऊपर, ठीक है? मैं चूड़ी रख दूंगी कहीं पे भी, आपको पता नहीं कहीं कहाँ पे रखा. एक मुट्ठी से लेना है राजमा, डालना है थाली में, पर चूड़ी के अंदर जितनी भी जाएगी वो विनर, ठीक है? हाँ, एक ही डाल, एक ही बार डालना है. हाँ.
और डालो.
एक गई है, आप याद रखना, ठीक है? वन गई है.
हाँ, ठीक है.
काउंट करो आपकी कितनी है.
जिसका सबसे कम उसी को मिलेगा.
6 है, याद रखना. सबसे ज्यादा वाले. हाँ, टाका.
मस्त, खूप सारे पडले.
दोन गेले.
राजमा तेवढाच घ्यायचा की ते हातात?
हो, एका मुठ्ठीत.
म्हणून तर म्हणले.
बरं आहे, कमी टाकून राहील, लक्षातही राहते. एक दोन.
पाहून घेऊ राहिला.
खाली खाली नाही, वरून वरून वरून.
किती मोठं ताट आहे, किती मोठं ताट आहे ते बघितलं.
नो चिटिंग. हा, ताट बघितलं, मेजरमेंट भारी आहे. हा.
जास्त पडले.
आणखी घ्यायचे होते हातात ताई.
मोजा.
3, 3, 7, 3 3 9,
6, 8, 9.
आणि तो 8.5, 9.
ठीक आहे, ठीक आहे. 12 आले, 12. ताटात टाकायचा बायाच्या अंगावर.
क्या हुआ बेटा? अरे नहीं मारना.
अगं तू साईडला जा ना.
क्या हुआ?
नको आता, तू साईडला जा ना थोडं.
सॉरी बोलो. अरे दीदी को सॉरी बोलो.
मज्जा घ्या हा.
मैं इसकी पिटाई बहुत करूंगी अभी. सुन,
फक्त एक.
चल चल टीवी लगा, चल टीवी लगा करो, चल.
टच नव्हतं झालं.
पा किती आले?
दोन आले, दोन.
दीदी दीदी वो आ जाएगी थोड़ी देर में आज.
मिटलं, मिळालं गिफ्ट.
12, 15. आता 16 टाका कोणीतरी.
काय झालं बाळा? जा खेळ ना. जिकडे बांगडे आहे तिकडे नाही.
कसलं?
मला वाटतं माझ्या ह्याच्यात एक पण नाही आहे.
2 मिनट सुनो, 2 मिनट.
काय पाहिजे?
आतमध्ये जागा नाही ना.
आतमध्ये जागा नाही बसायला.
Last and first.
जास्त
हाँ.
आहे ना? 9, 3 चौक 12, 3 5 15, 16, 17 आहे हो.
हा, एक.
या विनर पहिल्या गेमचं. आता सेकंड गेम आपला गा. तर व्हिडिओ बनवता बनवता माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ खूप मोठा होऊन राहिलेला आहे. तर त्याच्यामुळे मी जे दुसरा जे गेम वगैरे खेळलो होतो, आम्ही 2 गेम खेळलेलो, अजून एक गेम खेळलेला आहे, त्यात कोण विनर आहे, त्यानंतर नाश्त्यामध्ये काय होतं माझ्याकडे, आणि त्याच्यानंतर अजून खूप मज्जा झालेली आहे माझ्या हळदी कुंकू प्रोग्राममध्ये. तर मी ते सगळं तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे आपण या व्हिडिओला आता इथेच संपवूया आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की वाट पहा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून धमाल राहणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.